नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कृषी यांत्रिक योजना 2024. केंद्र आणि राज्य मिळून देशातील शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या विकासासाठी विविध योजना राबवण्यात असते. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी लागणारे अवयवांच्या खरेदीसाठी 80%पर्यंत अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. चला तर मग पाहूया या योजनेसाठी अर्ज कसा करावा, या योजनेसाठी कोण पात्र आहे, यापूर्वी संपूर्ण माहिती. कृषी यांत्रिक योजना 2024. ट्रॅक्टर असेल, रोटर असेल, रोटोव्हिटा असेल. भारत हा कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्रातील बहुतांश नागरिक शेती हा पारंपरिक व्यवसाय करतात. शेतकरी हा दारिद्र्यरेषेखालील स्वतःचे जीवन सागत असतो आणि त्याचा आर्थिक परिस्थिती मध्यम स्वरूपाची असल्यामुळे अनेक शेतकरी त्यांच्यासाठी लागणारे अवजारे खरेदी करण्यास असमर्थ असतात. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे अनेक शेतकरी आज सुद्धा ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता पारंपरिक पद्धतीने शेती करतात. त्यामुळे शेतामधील कामे करण्यासाठी अधिक वेळ आणि मेहनत करावी लागते. त्यामुळे कृषी यांत्रिक योजना 2024 सुरू केली आहे. शेतकऱ्यांसाठी लागणारी अवजारे खरेदी करण्यासाठी आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागतो. अशा शेतकऱ्यांसाठी लागणारे अवजारे खरेदी करणे सोपे व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारने शेती अवजारे खरेदीसाठी 80% अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेऊन शेतकरी आवश्यक असणारे अवजारे खरेदी करू शकतो. त्यावर त्याला 80%पर्यंत अनुदान सरकारच्या वतीने मिळू शकते. काही ठळक मुद्दे. कृषी यांत्रिकीकरण योजना. इतर लाभार्थी यांना 40% अनुदान. तुम्ही दोन प्रकारे अर्ज भरू शकता, एक ऑफलाईन आणि एक ऑनलाईन. योजनेचं नाव कृषी यांत्रिक योजना. विभाग महाराष्ट्र कृषी विभाग. उद्देश शेती क्षेत्रात आधुनिक यंत्राचा वापर वाढवणे. लाभ काय? शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांना खरेदीसाठी 50-80% अनुदान. अर्ज प्रक्रिया ऑफलाईन आणि ऑनलाईन. कृषी यांत्रिक योजना 2024. कृषी यांत्रिकरण योजनेचे वैशिष्ट्ये. शेती क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे, कृषी यांत्रिकरणाचा कृषी योजनेस माध्यमातून प्राधान्य देणे, आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतीची कामे जलद करणे, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पादन वाढ होईल आणि शेतीची कामे वेळेवर होतील. आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी मदत करणे, यामुळे जीवन सुधारण्याचा मदत होईल. शेतकऱ्यांना अवजारे खरेदी करण्यासाठी आत्मनिर्भर बनवणे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी लागणारे अवजारे खरेदीसाठी पैशासाठी कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये आणि कोणाकडून उधार पैसे घेऊ नये, यासाठी कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत समाविष्ट अवजारे. एक, स्वयंचलित अवजारे, reaper, reaper cum bounder, power weeder, engine operator. 2 number, tractor चलित अवजारे, rotavator, PTO operator, weeder, red blade, plaster पलटी, नांगर, पेरणी यंत्र. 3, मळणी यंत्र, thresher, multi crop thresher, cotton tractor, mountain spray. 4 number, काढणी पश्चात तंत्रज्ञान उपकरणे, mini rice mill, mini dal mill, packing machine, grinder, pulverizer, polishing skinner, cam grinder.
कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत टक्केवारी अनुसार दिले जाणारे अनुदान. अल्प व अल्पत भूधारक, सूचित जाती जमाती आणि महिला शेतकरी 50% अनुदान. इतर शेतकरी 40% अनुदान. मात्र rice mill, dal mill, packing machine, grinder, पॉलिशीच्या आणि महिला अर्ज 60% अनुदान. इतर लाभार्थी 50. शेतकरी उत्पादन कंपनी, शेतकरी कृषी गट यांचे अवजारे. शेतकरी उत्पादन कंपनी आणि शेतकरी गट यांच्या कृषी अवजारे बँक स्थापन करण्यासाठी 60% अनुदान, 24 लाख रुपयेपर्यंत अनुदान. तुम्ही घेतलात का या योजनेचा लाभ? कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत आरक्षण. महिलांसाठी 30% निधी, दिव्यांग व्यक्तींसाठी 30% निधी. जर महिला व दिव्यांगासाठी अर्ज आले नाही तर सदर निधी इतर शेतकऱ्यांसाठी वापरता येईल. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत विविध अवजारांसाठी दिली जाणारी अनुदान राशी. अल्प व अल्प महिला अर्ज 50%. ट्रॅक्टर 0870 PHP 1.25 lakh रुपये. पॉवर वीडर PHPपेक्षा कमी 65,000 रुपये. BHP व त्यापेक्षा जास्त 85,000 रुपये. स्वयंचलित अवजारे रिप कम बाइंडर तीन व्हील 1,75,000, रिपर कम बाइंडर चार व्हील 2.5 लाख रुपये, रिपर 75,000 रुपये. पॉवर वीडर 2 BHPपेक्षा कमी इंजिन ऑपरेट 25,000 रुपये. पॉवर वीडर 2 HP 35,000 रुपये. रोटाव्हेटर 6 फूट पलटी नांगर हायड्रोलिक ट्रिपल बॉटम 79,500 रुपये. पलटी नांगर मेकॅनिकल डबल बॉटम 4,000 रुपये. नांगर मेट्रिक ट्रिपल बॉटम 50,000 रुपये. ट्रॅक्टर माउंटेन्स ऑपरेटर स्प्रेयर 1.25 लाख रुपये. वीडर PTO weeder special 75,000 रुपये. कॉटन स्प्रेयर मावर मीटर 1 लाख रुपये. काढणी पश्चात तंत्रज्ञान उपकरणे यासाठी अनुदान. अल्पक महिला अर्ज मिनी दाल मिल 60,000, 60% 1.5 लाख रुपये. मिनी राईस मिल 60% 2.5 लाख रुपये. पॅकिंग मशीन, सर्व प्रकारचे ग्राइड प्लॉ 60% 60 लाख रुपये. सर्व प्रकारचे रेड स्कीम 50% 1 लाख रुपये. इतर लाभार्थी मिनी दाल मिल 50% 1.25 लाख रुपये. Mini rice mill. आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत दिले जाणारे अनुदान. कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती अवजारे खरेदी करण्यासाठी 80% अनुदान देण्यात येते. याद्वारे शेतकरी शेतीसाठी लागणार अवजारे खरेदी करू शकता. कृषी यांत्रिक योजनेचा लाभ घेऊ शकता. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या कृषी यांत्रिक योजनेच्या माध्यमातून शेतकरी अवजारे खरेदी आर्थिक मदत घेते. राज्यातील शेतकरी जीवन सुधारते. शेतकऱ्यांना शेती उपकरण साहित्य खरेदीसाठी आर्थिकदृष्ट्या कोणावर अवलंबून राहण्याची वेळ नाही. योजनेमुळे त्यांना सहज उपकरण खरेदी करता येते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समावेश.
शेतकऱ्यांना शेती उपकरणे आणि खरेदीसाठी आर्थिकदृष्ट्या कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये आणि या योजनेमुळे त्यांना सहज उपकरणे खरेदी करता येतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सामाजिक आणि आर्थिक विकास करणे, शेतकऱ्यांना शेती क्षेत्रात आधुनिक उपकरणे खरेदीसाठी सक्षम आणि आत्मनिर्भर बनवणे. आधुनिक अवजारे खरेदी हे केल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचे कामे करता येतात, त्यामुळे शेतीचं उत्पन्न वाढीस मदत होते.
कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अटी आणि शर्ती. केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ दिला जातो. महाराष्ट्राबाहेरील व्यक्तींना अर्ज रद्द केला जाईल. अर्ज व्यक्ती शेतकरी असणे आवश्यक आहे, त्या म्हणजे त्या शेती असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीमधील असल्यास त्यांच्याकडे जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. या योजनेच्या माध्यमातून खरेदी केलेली अवजारे शेतकऱ्यांना किमान 6 वर्ष हस्तांतरण, पुनर्विक्री किंवा गहाण ठेवता येणार नाही. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा 8अ असणे गरजेचे आहे. अर्जदार ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजारे यापैकी केवळ एकाच गोष्टीचा अनुदान घेण्यात येईल. संबंधित अवजारावर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ration card, mobile number, email ID, जातीचं प्रमाणपत्र, जमिनीचा सातबारा 8अ, बँकेचं पासबुक, यंत्र किंवा अवजारे कोटेशन, परीक्षण अहवाल प्रमाणपत्र प्रति. कृषी यांत्रिक करण्यासाठी अर्ज करण्याची ऑनलाईन प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी प्रथम अर्जदार कृषी यांत्रिकीकरण योजनेचा अधिकृत वेबसाईटला भेट लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर होम पेज उपलब्ध होईल. त्यावर कृषी विभागाकडून कृषी योजनेचा पर्याय क्लिक करावा लागेल. त्यानंतर तुमच्याकडे कृषी यांत्रिकीकरण योजना एकदा अर्ज तपासून पाठवा. माहिती अचूक असल्याची खात्री झाल्यानंतर साईटला बटनावर क्लिक करा. सोप्या पद्धतीने तुम्ही कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करू शकता आणि होमपेज लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.